Brain in front of it. See, when I joined neurosurgery and when I became a neurosurgeon, even now after all these years, any person who is told that तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीला किंवा तुमच्या ओळखणाऱ्या ओळखीच्या काही लोकांना ब्रेन ट्युमर आहे, तो ब्रेन ट्युमर हा शब्द ऐकूनच लोक अर्धाधी घाबरतात. It is like a death sentence. पण मला असं लोकांना सांगायचं आहे की ॲज सचच ब्रेन ट्युमर एकाच प्रकारचे नसतात. If medically we see, there are probably around 100 types of brain tumors, म्हणजे classification and so on and so forth. Many of them would be what we call as completely non cancerous tumors and which are more common. तर मग ज्यावेळी आम्ही ब्रेन ट्युमर म्हणतो, आपण एकाच आयडियाने असतो की आता किती वर्ष जगणार. तर असेही ब्रेन ट्युमर्स आहेत जे आम्ही पूर्ण काढून people can live their whole life normally. Of course, साध्या गाठी पण ज्या असतात त्या कधीच पुन्हा येऊ शकत नाहीत असं काही नाही. पण ब्रेन ट्युमर्सना घेऊन हे जे मिसकन्सेप्शन आहे की it is the end of life, this is something that needs changing. आणि हे सेलिब्रेशन जे आहे वर्ल्ड ब्रेन ट्युमर डेचं, it is just one attempt to actually discuss this same things as we have other days being celebrated. One of them is this. म्हणजे आपल्या देशातसुद्धा वर्षाला जवळपास 50 ते 60 हजार ब्रेन ट्युमर्स डायग्नोज होतात. त्याच्यातले किती टक्के ऑपरेटिव्ह असतील, त्याच्यातले किती टक्के कॅन्सरस असतील, हे सगळे जे प्रश्न आहेत आणि याच्यात कोणत्या ट्युमरमुळे काय त्रास होऊ शकतो आणि काय ट्रीटमेंट लागते, तोपर्यंत आपण हे डिस्कस करणार नाही तोपर्यंत त्याच्याबद्दलची भीती, of course, it will never go. So we'll see. आता ब्रेन ट्युमर कशामुळे होतो? तर साधारणतः कुठलाही ट्युमर, बॉडीमधला ट्युमर का होतो? कारण आपल्या शरीरात जे घटक असतात, ज्यांना आपण सेल्स म्हणतो, कुठल्या तरी भागातले सेल्स जितक्या वेगाने वाढले पाहिजेत तितक्या वेगाने वाढत नाही. त्याच्याहून दुप्पट किंवा तिप्पट वेगाने ते वाढतात and it forms a mass. It can be in the lungs, it can be in the stomach, it can be in the thyroid, it can be in the brain. Most of the causes are fixed. पण काही कॅन्सर्स कसे असतात, त्यांच्यात क्लिअर कट को रिलेशन आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. For example, lung cancer, there is a significant correlation between smoking and lung cancer. पण बाकीचे जे असतात त्याच्यात 100% असं कोरिलेशन नसतं that this causes this. But we have seen that, of course, a healthy lifestyle. Now, what is a healthy lifestyle? त्याच्यात अल्कोहोलचं प्रमाण नाही आहे किंवा people who don't smoke or people who regularly exercise यांना ब्रेन कॅन्सर्स कमी होतात. किंवा आपण असं म्हणू शकतो की खूप जास्त रेडिएशन. आता ज्यावेळी आपण अशा जगात राहतो जिथे आपण कोणीच खूप वेळ रेडिएशनपासून दूर राहू शकत नाही, पण that is one of the things that people who are exposed to strong radiation for n number of reasons, यांना ब्रेन ट्युमर होण्याचा चान्स थोडासा जास्त असतो. तर आत्तापर्यंत हे सिद्ध झालेलं नाही आहे की हे डिरेक्ट कोरिलेशन आहे, but maybe neurosurgery being a slightly younger branch आणि आता ज्या प्रकारे टेक्नॉलॉजी आहेत, तर काही जेनेटिक कंपोनंट आहे का किंवा काही एन्व्हायरमेंट, म्हणजे आपल्या आजूबाजूला काही घटक आहेत किंवा जेवणात काही घटक आहेत, हे मे बी काही पुढच्या वर्षांमध्ये आपल्याला कळू शकेल. तोपर्यंत आपण फक्त हेच करू शकतो की आपल्या ब्रेनला हेल्दी कसं ठेवायचं. One is brain is a learning organ. तर आपण ब्रेनला जितका ॲक्टिव्ह ठेवणार, कुठलंही बॉडीतलं मसल असेल ते जर मी वापरलं नाही, मी माझा हात असा 2 आठवडे बांधून ठेवला तर काही त्रास नसताना सुद्धा माझा हात वीक होऊ लागणार. तसंच if you don't use your brain, सध्या मोबाईलमुळे असं होतं की आपण फक्त इनपुट घेतो, पण आधीपासून जे हे होतं की वाचायचं किंवा लोकांबरोबर डिस्कस करायचं किंवा शब्दकोडी सोडवायची किंवा हे जे आपण ॲक्टिव्हिटीज करायचो, आता मोठ्यांमध्येच नाही पण मुलांमध्ये पण या ॲक्टिव्हिटी कमी होतात. आणि याचा फक्त ब्रेन ट्युमरसाठी नाही पण इतर ब्रेनचे जे विकार आहेत, स्ट्रोक असो किंवा डेमेन्शिया असो, स्मृतिभ्रंश आणि आपण जे सगळं म्हणतो, त्याच्यावर पण या सिम्पल गोष्टींचा फरक पडतो. तर promotion of this and avoidance of certain kinds of habits, especially alcohol and smoking, has to be. Brain tumours definitely hereditary असतात, पण कुठल्याही प्रकारचा very severe cancerous brain tumour generally hereditary नसतो. कॅन्सरस ट्युमरचं डेफिनेशन हे आहे की ब्रेनमध्ये ज्या गाठी आढळतात त्या काही प्रायमरीली ब्रेनच्या असतात, म्हणजे ब्रेनमध्येच त्यांना ते सुरुवात होते आणि ब्रेनमध्ये त्यांची वाढ होते. पण मेजॉरिटी ऑफ the गाठी अशाही असतात, एस्पेशली ज्या कॅन्सरच्या असतात, ते इतर कुठल्या प्रकारचा कॅन्सर असेल ज्यात primarily lung cancer, breast cancer हे येतात, जे ब्रेनकडे पसरण्याचा चान्स जास्त असतो. पण हेरिडेटरी जे असतात ते हेरिडेटरी ट्युमर्स खूपच कमी प्रमाणातले असतात. And that also if the family only has a specific kind of tumour, only then it will be hereditary. आणि हे आम्ही ॲक्च्युली फॅमिलीजना सांगतो सुद्धा, म्हणजे पेशंट्सना आणि पेशंटच्या फॅमिलीला, की पेशंटला स्वतःला जर कुठल्या प्रकारचं गाठ असेल तर आम्ही त्यांना सांगतो की तुमच्या मुलांना या या वयानंतर चेकअप करून घ्या. पण ॲज सचच ब्रेन ट्युमर्स आणि त्यात hereditary brain tumours are quite rare, I would say.
What are the age, maximum age कोणता है जो ब्रेन ट्यूमर हो सकता है?
अनफॉर्च्युनेटली असं कुठलंच एज नाही आहे. म्हणजे मी यंगेस्ट पण जे ऑपरेट केले आहेत, these are only a few month old babies also. And elderly जे आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा कॅन्सर होईल आणि तो कुठे स्प्रेड होईल असं असतं. आणि जसं म्हटलं, if there are 100 types of tumors, तर प्रत्येक ट्युमर सुरुवात होण्याचं आणि ऑपरेटिव्हपर्यंत पोहोचण्याचं याचंही वेगवेगळं एक एज असतं. तर आपण असं ठोकळमानाने सांगू शकत नाही की याच एजमध्ये होतं. जसे इतर कॅन्सर असतात, म्हणूनच मी सारखं सांगतो की ट्युमर आणि cancer are two very different things. आपल्याला जे आपली जे शरीरातलं फॅट असतं, त्या फॅटचे गोळे काही लोकांच्या ह्याच्यावर असतात, त्याला आपण लायपोमा वगैरे म्हणतो. Even that is a type of tumor. पण आपण कधी कधी तर त्यांना विचार पण करत नाही. काही लोकांना काही टेंगुळ असतात डोक्यावर किंवा हातावर किंवा पायावर, त्याच्यात पण काही anything which should not be there, any new growth is basically a tumor. तर ब्रेनमध्ये पण साधारणतः 60 ते 70% ज्या गाठी असतात, they are not cancer. आणि म्हणून आपल्याला कुठलंही काही नवीन सापडलं आणि जर त्याचा डायग्नोसिस झाला तर हे जे आहे.